असं so, उद्धवजी बोलल्यानंतर आम्ही काय बोलायचं आम्हाला त्या आम्ही तर आधीपासूनच सांगतोय की शिवसैनिकाची पण ही इच्छा आहे महाराष्ट्राच्या हितासाठी निवडणूक वेगळा विषय आहे पण ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या हितासाठी जर उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आले तर आम्हाला तर सगळ्यांना आनंदच आहे आणि ते व्हावं अशी इच्छा पण आहे जनआंदोलन तुम्ही सुरू केलेलं आहे आज या ठिकाणी आज पूर्ण जालना जिल्ह्यात आहे अशा पद्धतीनं बदनापूर आहे आंबड आहे घनसावंगी आहे परतूर आहे मंठा आहे सगळ्या ठिकाणी मी जातोय कालपनिसिल्लोड फुलंबरी अशा अनेक तालुक्या केले उद्या परवा कंटिन्यू ह्या आठवड्याभर करणार आहे आणि याच्यातून सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा तर केल्या निवडणुकीच्या वेळेस प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी शून्य आहे कारण सरकारला त्यांच्याच घोषणेचं आठवण आम्ही करून देतो आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा तुम्ही वादे केले होते ना जनतेशी शेतकऱ्यांशी शी, तर हे काय झालं याच हा साधा प्रश्न आम्ही विचारतोय त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल नियमाला जे काय ते दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे त्याच्या जालनाचे माजी आमदार कैलाशी गोरंटार यांनी ठाकरे सेनेवर आरोप केला आहे की आता धुळे विश्रामग्रात एवढी जर रक्कम सापडली तर ही ठाकरे सेना का झोपलेली आहे का ती का आंदोलन करत मग त्यांनी आधी पावलं उचलली पाहिजे ठाकरे सेना योग्य पद्धतीने करत कोणी उचललं ते प्रकरण काढलं कोणी बाहेर जरा कैलास गोरंट्याला विचारा पुढे काही होत नाही कैलास गोरंट्याला हे विचारा की ते प्रकरण कोणी काढलं बाहेर अनिल गोटे शिवसेनेचेच आहे संजय राऊत शिवसेनेचे आहे जरा तुमच्या नेत्यांनी काही बोलत नाही म्हणतात ते काढलं आमच्या पक्षात आम्ही पाहूया तुमच्या पक्षात तुमच्या नेते नाराज असले काही नाही मंत्रिमंडळात तर मला हेलो तो अशी व्यक्त केलेली आहे ते मोठे जेष्ठ नेते मला त्याच्यातलं काही जास्त माहिती आहे जालंधर सुपेकरंचा एक महत्वाचा प्रश्न आहे तो 1 वर्षात 102 बदले त्यांनी केलंय त्यांचा बदलांचा रूप एक वर्षात 102 बदल जालंधर सुपेकर हा करप्टेडच आहे अधिकारी हे काय आता आडवणे बाहेर आला असतलं काही भाग नाही आधीपासून जालंधर सुपेकरराविषयी ऑब्जेक्शन आहे म्हणजे बदल्यामध्ये खरेदी याच्यामध्ये दे, कायद्यांना देणाऱ्या सवलतीमध्ये कायद्यांना वेगळ्या पद्धतीनं सुविधामध्ये मध्ये जास्त सुपेकर सगळ्या महाराष्ट्रात आहे त्याच्यात अडकलेला आणि त्याच्यामुळे अशा अधिकाऱ्यावर सरकारने कारवाई केली पाहिजे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असा पुनरुच्चार पुन्हा एकनाथ शिंदे असं कसं होऊ शकतं बंद नाही होऊ शकत बंद झाले तर आम्ही आवाज होतो ना बंद करा कोणी मागणी केली उलट सगळ्यांना लाभ द्यान एकूष करा अशी आमची मागणी महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टायम सोबत करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन करा